आषाढी वारीत झेडपी ठेवणार एक हजार स्नानगृहासह चार हजार शौचालये, स्वच्छतेचे अप टू डेट नियोजन, दहा मानाच्या पालख्यांना सहा ठिकाणी सुविधा देण्यात येणार. जिल्हा परिषदच्या वतीने संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग व संत तुकाराम महाराज यांच्यासह दहा पालखी मार्गावर चार हजार तात्पुरती शौचालये उभारण्यात येत आहेत. याबरोबरच एक हजार स्नानगृहे देखील उभारण्यात येत असल्याची माहिती जिल्हा परिषदच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम यांनी दिली.
नमस्ते, मी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आपण आषाढी वारीची तयारी करतोय आणि तेही ती तयारी ह्यावर्षीही सुसज्जपणे व्हावी, चांगली व्हावी. हरितवारी जी संकल्पना आपण मागच्या वर्षी राबवली होती, निर्मल वारी, महिलांची वारी, ह्या पद्धती ह्या वर्षी आपण करतो. त्याच्यामध्ये आणखीन भर म्हणून आपण प्लास्टिक मुक्त मारी मुक्त वारी आपण आपल्याला करायची आहे आणि त्याचं पूर्ण प्लॅनिंग आपण केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचे विभाग जर आपण बघितले तर पाणी पुरवठा आहे, स्वच्छता आहे, त्याच्यानंतर आरोग्य आहे, महिला बालकल्याण आहे. आता पाणीच्या अनुषंगाने आपण दोनशे नव्याण्णव एकूण टँकरची व्यवस्था आपण जे पालखीबरोबर येतात, शासकीय टँकर असतात काही, त्याच्यामध्ये आपले प्रायव्हेट टँकर्स पण आहेत, खाजगी पण आहेत आणि त्याची भरण्याची व्यवस्था, स्रोत सर्वेक्षण, शुद्धीकरण, टी सी एल असेल, मेडिक्लोर असेल, त्याच्या त्या अनुषंगाने जे आपल्याला वर्क ऑर्डर द्यायचे ते सगळी तयारी, जय्यत तयारी आमची झालेली आहे आणि शुद्ध पाणी पुरवठा आपण प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. त्याच्यानंतर आपण ह्यावेळेस शौचालय वाढवून घेतलेले आहेत आणि प्रत्येक वारीबरोबर जे शौ मानाच्या पालख्यांबरोबर जे शौचालय येतात काही, ते उर्वरित ज्यांच्याबरोबर येत नाहीत सहा मानाच्या पालख्याबरोबर, तिथेही आपण ह्यावर्षी वाढीव सुविधा करून देतो आहे आणि टोटल आपले चार हजार असे शौचालय असणार आहेत. त्याच्याबरोबरच आपण स्नानगृह हजार स्नान स्नानगृहाची व्यवस्था केलेली आहे, जी प्रत्येक मुक्काम आणि विसाव्याच्या ठिकाणी जिथे जिथे गरज पडेल त्या पद्धतीने देणार आहोत. त्या त्याच्यानंतर jetting machine, suction suction machine, जे आपले स्वच्छता कर्मचारी आहेत त्याच्यामध्ये पण भर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पण वाढ करून प्रत्येक शौचालय ह्यावेळेस स्वच्छच असलं पाहिजेत, वापरण्याजोगंच असलं पाहिजेत, असंच आपण करतो आहे. त्यांना त्याच्यानंतर महिलांसाठी चेंजिंग रूम जे की आपल्या विविध विभागामार्फत आपण जे तयार करून घेतो ते पण ब्याऐंशी स्वरूपात आपण कर तयार करून घेणार आहोत. त्याच्यानंतर एक्क्याण्णव आपले हिरकणी कक्ष, हिरकणी कक्षामध्ये ह्यावेळेस आपण जवळजवळ तीन लाखाच्या अराऊंड सॅनिटरी पॅड्स घेणार आहोत, जे महिलांपर्यंत आपण पोहोचवणार आहोत. डिस्पेन्सर असेल, इन्सिनरेटर असेल सॅनिटरी बॅ पॅड्सचं ते पण आपण तिथे उपलब्ध करून देणार आहोत. आशा सेविका, अंगणवाडी सेविका तिथे सज्ज सुसज्ज असतील आपल्या आणि त्या पद्धतीने त्या वारकरी महिलांना सुविधा पुरवतील.
त्याच्यानंतर लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, इतर अनुषंगिक काही बाबी असतात जे महिलांना आपण द्यायला पाहिजे, त्या पद्धतीचा आपण हिरकणी कक्ष पोषक वातावरणात बन बनवणार आहोत. आरोग्य जर विषय आपण बोलायचं झालं तर एकशे त्रेचाळीस ठिकाणी आपण उपचार केंद्र उभारणार आहोत. त्याच्यानंतर साडेचार हजार आपण मेडिकल किट देणार आहोत. प्रत्येक गोळीवरती आपण नाव टाकून देणार की त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं ती गोळी कशा पद्धतीच्या आणि कोणत्या आजारावरती ती घेतली पाहिजे. त्यानं त्याच्यानंतर आपण एकशे एकवीस आरोग्यदूत नेमलेले आहेत. बाईक ॲम्ब्युलन्स पण आहेत. ह्या वर्षी आपण जी आपली दर्शन रांग असते त्याच्यामध्ये आरोग्य पथक नेमणार आहोत, ज्या अर्थी काही प्रश्न उद्भवला, आजार उद्भवला तर तातडीनं तिथे ट्रीटमेंट देण्यात येईल आणि त्या पद्धतीनं आपण ती जी फ फिरते पथक पथक आहेत रांगेमध्ये ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये हीट स्ट्रोक असतील, in fact B P machine असेल, हिमोग्लोबिन चेक करणं असेल, अशा पद्धतीचे आपण उपकरणं पण त्याच्यामध्ये देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जिल्हा परिषदमार्फत अतिशय सुसज्जपणे, अतिशय काटेकोरपणे आणि मायन्यूटली प्लॅनिंग केलेलं आहे. मी स्वतः दोन वेळेस ऑलरेडी सगळ्या मुक्कामाच्या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. त्याच्यानंतर आता परत आम्ही सगळे अधिकारी मिळून तिथे जाणार आहोत. प्रत्येक विसावाच्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, लाईटिंग असेल, मंडप असतील. आमचे ह्यावेळेस आम्ही तेहतीस ठिकाणी, तेहतीस मुक्कामाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वॉटरप्रूफ मंडप उभारतो आहे, ज्यात त्याच्यामध्ये जे लाईट फॅनची व्यवस्था आहे ती आपण त्यांच्याकडून करून घेतो आहे कॉन्ट्रॅक्टरमार्फत. त्याच्यानंतर कमांड सुशोभीकरण असेल, आपल्या I E C जे स्वच्छता विभागामार्फत असेल, महिला बालकल्याणची जी योजना आहे त्या आरोग्याच्या योजना आहेत त्याचं आपण विविध त्या I E C आपण ह्या वारीमध्ये करणार आहोत, ज्या अर्थी शासनाच्या विविध योजना पोचल्या पाहिजेत. कृषीचं I C छान होतं आहे. निर्मल वारीचं जे समारोप आहे ते आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये होतं, त्याचंही आम्ही नियोजन केलेलं आहे. होपफुली आम्ही सगळं कामं व्यवस्थित करू आणि आतापर्यंत जितक्या चांगल्या सुविधा देत देत होतो त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही रात्रंदिवस काम करून आता आण आणखीन चांगल्या सुविधा देण्याचा आमचा संकल्प आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.